नमस्कार, आजच्या सेशनमध्ये आपण एरर डिटेक्शनच्या प्रश्नांना कव्हर करणार आहोत. एरर डिटेक्शनचे जवळपास आपल्याला 3 प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात, ज्याचे 6 गुण आपले सिक्युअर होतात आणि म्हणून एरर डिटेक्शनच्या प्रश्नांना आपण आज प्रॅक्टिस करून घेणार आहोत. टोटल 20 क्वेश्चन्स असतील. 20 प्रश्नांपैकी ॲटलिस्ट 18 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला बरोबर आली पाहिजेत. मित्रांनो, मी तर असं म्हणेल की 20चे 20 क्वेश्चन्स आपले करेक्ट आले पाहिजेत. सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, he do not know how to solve this difficult problem. He do not know how to solve this difficult problem या सेंटेन्समध्ये नेमका कोणता एरर आहे तो आपल्याला शोधायचा आहे. आपण टेन्समध्ये अभ्यासत असतो प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स. त्यामध्ये आपल्याला कित्येक वेळेस सांगितलं जातं की जेव्हा आपला सब्जेक्ट ही असेल, शी असेल किंवा थर्ड पर्सन असेल, अशा वेळेस आपण जो व्हर्ब असतो तो व्हर्ब कसा घेत असतो, त्याला एस किंवा ES जोडत असतो. मग जो आपल्याला नेगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल तर आपण डू न घेता डूला ES जोडत असतो. मग या ठिकाणी बघा, ही do not जे आहे हे चुकीचं आहे. हा जो डू आहे याला आपल्याला ES जोडला गेला पाहिजे. सो आपलं सेंटेन्स काय करेक्ट होईल, he does not know how to solve this difficult problem. त्याला माहिती नाहीये की हे डिफिकल्ट प्रॉब्लेम, ही डिफिकल्ट समस्या, ही अवघड समस्या कशी सोडवावी हे त्याला माहिती नाहीये. So he does not know किंवा he doesn't no असं आपण म्हणू शकतो. सो या सेंटेन्समध्ये जर आपण पाहिलं तर डू हा शब्द या ठिकाणी चुकीचा आहे, त्याऐवजी डज हा शब्द असला पाहिजे आणि हे सेंटेन्स टेन्स या प्रकरणातील आहे. प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स हा टॉपिक आपण घेऊ शकतो. मग आपण जर पाहिलं तर डू नॉटमध्ये एरर आहे आणि ऑप्शन ए मध्ये आहे, म्हणून ऑप्शन ए आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. सो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर तुम्हाला जमलं पाहिजे. सोबतच तुमचे जितके प्रश्न बरोबर येतील तितके प्रश्न तुम्ही आउट ऑफ 20 खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. पुढे बघा, she is senior than me by 3 years in service. सर्व्हिसमध्ये ती माझ्यापेक्षा 3 वर्षांनी सिनियर आहे. सर्व्हिसमध्ये, सेवेमध्ये ती माझ्यापेक्षा 3 वर्षांनी वरिष्ठ आहे. मग आता बघा या ठिकाणी शी बरोबर आहे, इज बरोबर आहे, सिनियर बरोबर आहे, परंतु लहानपणापासून आपले शिक्षक आपल्याला शिकवत असतात की सिनियर नंतर आपण दॅनचा वापर करत नाही, तर सिनियर नंतर आपण टू या प्रपोजिशनचा वापर करतो. सो जे IOR ने शेवट होणारे रूटचे सेंटेन्स शब्द असतात त्यांच्यासोबत आपण टू वापरतो. सो ज्युनियर IOR ने शेवट होतोय, सिनियरचा शेवट IOR ने होत आहे, प्रायरचा शेवट IOR ने होत आहे, इन्फेरियरचा शेवट IOR ने होत आहे. तर असे शब्द यांच्यासोबत आपण कंपॅरिझन करतो. कंपॅरिझन करत असताना या शब्दांसोबत कधीच दॅन या शब्दाचा वापर केला जात नाही. मुद्दाम आपल्याला दॅन या शब्दाचा वापर करून आपलं सेंटेन्स चुकवलं जातं. सो आपल्याला हे कळलं पाहिजे की हा दॅन चुकीचा आहे, हा टू बरोबर आहे, म्हणून या ठिकाणी हा जो दॅन चुकीचा आहे म्हणून ऑप्शन बी आपला करेक्ट आन्सर होईल. याही प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना जमलं पाहिजे.
पुढचा प्रश्न बघा, Neither the teacher nor the students was present in the classroom. अत्यंत सोपा प्रश्न आहे. कित्येक वेळेस अशा प्रकारचे प्रश्न TCS पॅटर्ननुसार झालेल्या परीक्षांमध्ये आणि इतर परीक्षांमध्ये विचारली गेलेली आहे. या ठिकाणी बघा, नायदर आणि नॉर हे जर आपण पाहिले तर हे कंजंक्शन्स आहेत. नायदर नॉर काय आहे? एक कंजंक्शन आहे आणि नायदर नॉरने दोन प्रकारची सब्जेक्ट जोडली जातात. सो पहिला सब्जेक्ट आहे the teacher, ज्याला आपण सब्जेक्ट 1 म्हणूया, आणि दुसरा जो सब्जेक्ट आहे तो आहे the students, subject 2. So neither नॉरने किंवा आयदर ऑरने किंवा ऑरने दोन सब्जेक्ट जोडली जातात, S1 आणि S2, subject 1 आणि सब्जेक्ट 2. सो अशा परिस्थितीत जो सब्जेक्ट 2 असतो त्यानुसार आपण व्हर्ब घेत असतो. मग सब्जेक्ट 2 काय आहे बघा, स्टुडंट्स आहे, एकापेक्षा जास्त आहे, म्हणजे हे कसं आहे? प्लुरल आहे, अनेकवचनी आहे. आणि प्लुरल अनेकवचनी नामासोबत किंवा सब्जेक्ट सोबत आपण सिंग्युलर व्हर्ब वापरत नाही, म्हणजे हा सिंग्युलर व्हर्ब जो आहे तो चुकीचा आहे. या वॉज ऐवजी काय असायला पाहिजे? वर असायला पाहिजे. वर काय होईल मित्रांनो? प्लुरल व्हर्ब होईल. म्हणजे प्लुरल सब्जेक्ट सोबत प्लुरल व्हर्ब जो आहे तो प्रॉपरली या ठिकाणी काय होईल? ॲग्री होईल. मग आपण म्हणू शकतो की वर बरोबर असेल, वॉज चुकीचा आहे. मग वॉज जर चुकीचा आहे तर ते बघा ऑप्शन सी मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि म्हणून ऑप्शन सी आपला करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. मित्रांनो, हा प्रश्न कोणत्या चॅप्टरमधनं आला? प्रोनाऊन या चॅप्टरमधनं आलेला आहे. आणि कोणत्या प्रकारचं प्रोनाऊन आहे तर हे आपण या ठिकाणी म्हणू शकतो हे प्रोनाऊन आहे डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन. पुढचा प्रश्न बघा, Question number 4, he did not knew the answer to the question asked by the examiner. Examiner द्वारा जो प्रश्न विचारला गेला त्या प्रश्नाचं उत्तर त्याला माहिती नव्हतं. मग आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा आपला सब्जेक्ट आहे. डीड आपण केव्हा वापरतो? जेव्हा आपल्याला पास्ट टेन्स यूज करायचा असतो नेगेटिव्हचा, पास्ट इंडेफिनिट टेन्स ज्याला आपण म्हणतो किंवा तुम्ही सिम्पल पास्ट टेन्सही म्हणतात त्याला. So he did not, he did not नंतर जर तुम्ही पाहत आहात मित्रांनो तर हा न्यू जो आहे हा नोचा V2 आहे. बघा तुम्हाला माहिती असेल KNOW no काय असतो? V1 असतो. KNEW हा न्यू काय असतो? V2 असतो. आणि KNOWN known जो आहे हा काय असणार आहे? V3 असणार आहे. आणि या सर्वांमध्ये हा के जो असतो हा सायलेंट असतो. सो V1 V2 V3 काय होणार? नो, न्यू आणि नोन होणार. बघा आता जर आपण पाहिलं की did not नंतर आपल्याला V2चा वापर करायचा नसतो, did not नंतर आपल्याला V1चा वापर करायचा असतो, व्हर्बच्या पहिल्या फॉर्मचा वापर करायचा असतो. मग या ठिकाणी त्यांनी V2चा वापर केलेला आहे म्हणून हे चुकीचं आहे. इकडे आपण पाहू शकतो नो असला पाहिजे होता, म्हणजे हा न्यू चुकीचा असल्यामुळे ऑप्शन बी जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर होईल. हाही प्रश्न कुठला आहे? टेन्स या प्रकरणातील पास्ट इंडेफिनिट टेन्स या टॉपिकवर विचारलेला हा प्रश्न आहे. अशा प्रकारचे अनेक प्रश्न यापूर्वी देखील विचारले गेली होती, पुढे देखील विचारले जातील, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारच्या प्रश्नांना मास्टरी करायची आहे. पुढे बघा, the boy was punished for not completing his works, की त्या मुलाला पनिश केलं गेलं, शिक्षा देण्यात आली कारण त्याने त्याचं काम पूर्ण केलं नाही. आता या ठिकाणी बघा, the boy जो आहे तो आपल्या वाक्याचा सब्जेक्ट आहे, त्यानंतर वॉज जो आहे बॉय एक असल्यामुळे वॉज अगदी बरोबर आहे, आणि त्यानंतर पनिश्ड काय आहे तर पनिश्ड आहे V3. The boy was punished म्हणजे काय झालं? पॅसिव्ह व्हॉइसमध्ये गेलेला आहे. The boy was punished म्हणजे मुलाला शिक्षा करण्यात आली.
किंवा शिक्षा केली गेली. फॉर not completing, का शिक्षा केली गेली? फॉर not completing, complete केलं नसल्यामुळे. काय कंप्लीट केलं नाही? His works, त्याचं वर्क्स कंप्लीट केलं नाही. बघा, वर्कला कधीच आपण हा एस जो आहे तो जोडत नाही. म्हणजे या ठिकाणी वर्क न घेता फक्त काय पाहिजे? वर्क पाहिजे. आणि पुढे आपण काय घेऊ शकतो? फुल स्टॉप घेऊ शकतो. Not completing, for not completing his work असं म्हणू शकतो किंवा for not completing his task असं जरी म्हटलं असतं तरी बरोबर असतं. परंतु वर्कला जो एस जोडलेला आहे तो फार चुकीचा आहे आणि म्हणू शकतो आपण की ऑप्शन डी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. हा प्रश्न कोणत्या चॅप्टरमधील आहे? तर हा प्रश्न नाऊन या चॅप्टरवर आपल्याला विचारला गेलेला आहे. पुढे बघा, Each of the boys were given a chance to speak. प्रत्येक मुलाला बोलण्यासाठी चान्स देण्यात आला. प्रत्येक मुलाला बोलण्यासाठी चान्स दिला गेला. मग आता या ठिकाणी बघा, ईच ऑफ the boys हा आपला पूर्ण वाक्याचा काय आहे? सब्जेक्ट आहे. हा पूर्ण वाक्याचा काय आहे? सब्जेक्ट आहे. म्हणजे बघा, बॉईज जे आहेत ते अनेक आहेत. बॉईज जे आहेत ते कसे आहेत? अनेक आहेत. आणि अनेक बॉईजमध्ये प्रत्येकाला, प्रत्येक म्हणतो आपण, प्रत्येकाला चान्स दिला गेला. प्रत्येकाला चान्स दिला गेला बोलण्याचा. मग प्रत्येक जेव्हा आपण म्हणतो, प्रत्येक हा शब्द कसा प्रति आणि एक म्हणून तयार झालेला आहे, प्रत्येक. सो प्रत्येकमध्ये एक हा शब्द आहे. तसंच ईच ऑफ the बॉईजमध्ये ईच हा शब्द फार महत्वाचा आहे. म्हणजे प्रत्येकी एक एका व्यक्तीला काय करण्यात आला? बोलण्याचा चान्स देण्यात आला. सो प्रत्येकी एक असल्यामुळे आपल्याला सिंग्युलर व्हर्ब यूज करायचा आहे. So each of the boys असो किंवा आयदर ऑफ the boys असो किंवा आपण नायदर ऑफ the boys म्हणणार, अशा वेळेस या ठिकाणी आपल्याला सिंग्युलर सब्जेक्ट घ्यावा लागेल. हा वर जो आहे हा प्लुरल व्हर्ब आहे, हा चुकीचा आहे. इथे सिंग्युलर व्हर्ब घ्यावा लागेल आणि सिंग्युलर व्हर्ब काय असेल? वरच्या ऐवजी वॉज असेल. म्हणजे हा वर शब्द जो आहे तो या ठिकाणी मित्रांनो चुकीचा आहे, म्हणून ऑप्शन बी आपला करेक्ट आन्सर होईल. हा प्रश्न कुठला आहे? तर याला आपण सब्जेक्टवर अग्रीमेंटही म्हणू शकतो किंवा प्रॉपर हा जर प्रश्न आपल्याला विचारला गेलेला आहे प्रोनाऊन या चॅप्टरवर, डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊनमध्ये. पुढे, The news are very surprising to all of us. आता ही जी न्यूज आहे ती सगळ्यांसाठी सरप्रायझिंग आहे, सर्वांसाठी आश्चर्यचकित करणारी आहे. न्यूज म्हणजे काय? तर न्यूज म्हणजे बातमी, आणि बातमी जी असणार आहे ती कशी असणार आहे? एकच असणार आहे. म्हणून हा आर चुकीचा आहे. याऐवजी कसं असलं पाहिजे? इज असायला पाहिजे. हा आर चुकीचा आहे. ऑप्शन बी जे आहे ते आपला करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. अत्यंत सोपा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, She prefers coffee than tea in the morning hours. की मॉर्निंग आवर्समध्ये, सकाळच्या तासांमध्ये ती काय करते? काय प्रेफर करते? कॉफी प्रेफर करते रादर दॅन टी. टीच्या ऐवजी ती काय पसंत करते? कॉफी पसंत करते. मग बघा, जेव्हा प्रेफर हा शब्द दिला असेल तेव्हा आपल्यासमोर दोन चॉईसेस असतील.
दोन पसंती असतील त्यापैकी एक जी आहे ती निवडावी लागते. मग प्रेफर सोबत किंवा प्रेफरेबल सोबत किंवा प्रेफरेबली सोबत आपण टू हा प्रेपोजिशन वापरतो, दॅन हा प्रेपोजिशन वापरत नाही. सो बघा या ठिकाणी शी प्रेफर्स म्हणजे ती प्रेफर करते आणि हे पहिली चॉईस आहे कॉफी आणि हे दुसरं ऑप्शन आहे टी. सो फर्स्ट आणि सेकंड या दोन चॉईसेसमध्ये आपल्याला हा जो दॅन दिलेला आहे हा चुकीचा आहे. या प्रेफरसाठी आपल्याला काय वापरावा लागतो तर टू वापरावा लागतो, म्हणून हा जो दॅन या ठिकाणी वापरलेला आहे तो चुकीचा आहे, म्हणून ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. हा प्रश्न कोणत्या चॅप्टरवरचा आहे? ॲडजेक्टिव्हमध्ये जो डिग्री भाग येतो त्या चॅप्टरवरील हा टॉपिकमधला एक पॉईंट आहे. पुढे बघा, neither of the two answers were found to be correct. Neither of the two answers. आता बघा दोन आन्सर्स आहेत, दोन आन्सर्स आहेत, टोटल किती? दोन, दोन आन्सर्स, आणि या दोन पैकी एक पण नाही, या दोन पैकी एकही नाही. जेव्हा आपण असं म्हणतो एक पण नसेल, जेव्हा एक असेल किंवा एक पण नसेल अशा आशयाचा आपल्याला सेंटेन्स मिळतो. अशा परिस्थितीत आपल्याला सिंग्युलर व्हर्बच घ्यावा लागतो मित्रांनो. इथे एक एक पण नाही असं म्हटलेलं आहे की दोन उत्तरांपैकी एकही उत्तर जे आहे असं म्हटलेलं आहे, एकही उत्तर जे आहे ते करेक्ट नाहीये. मग नायदर ऑफ the असेल किंवा आयदर ऑफ the असेल किंवा इच ऑफ the असेल किंवा एव्हरी वन ऑफ the असेल, पुढे प्लुरल नाऊन येणार, परंतु व्हर्ब जो आहे तो आपल्याला सिंग्युलर व्हर्ब घ्यावा लागतो. हे अनेक वेळेस आपणाला मी शिकवलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे हा छोटासा पॉईंट तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला पाहिजे. सो वर जो आहे तो या ठिकाणी चुकीचा होईल, वरच्या ऐवजी आपल्याला घ्यावा लागेल वॉज, मग हा वर जो आहे तो चुकीचा आहे, म्हणून ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर होईल. पुन्हा हा प्रश्न प्रोनाऊन या चॅप्टर डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन या टॉपिकवर विचारलेला आहे. पुढे प्रश्न बघा, they discussed about the problem for 2 hours. अत्यंत सोपा प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर जमलं पाहिजे, कारण सगळ्यांना लहानपणापासून माहिती असतं की डिस्कस हा जो व्हर्ब आहे, डिस्कस हा जो क्रियापद आहे, यासोबत कधीही कोणत्याही प्रकारचं प्रेपोजिशन यूज केलं जात नाही. सो they discussed, so हा डिस्कस जो आहे हा एक व्हर्ब आहे ज्याला आपण V2 म्हणू शकतो. यानंतर हा प्रेपोजिशन वापरणं चुकीचं आहे. They discuss the problem, directly आपल्याला काय म्हणावं लागेल, they discuss the problem for 2 hours. They discussed about असं म्हणणं चुकीचं होईल, कारण डिस्कस हा व्हर्ब जो आहे त्यासोबत आपण प्रेपोजिशन यूज करत नाही, म्हणून हा अबाउट जो आहे तो चुकीचा आहे. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. हे सविस्तर सर्व मी तुम्हाला प्रेपोजिशन या चॅप्टरमध्ये शिकवलेलं आहे आणि हा प्रश्न प्रेपोजिशन या चॅप्टरवर डिपेंड करतो. पुढचा प्रश्न बघा, the furniture in this room are very costly. की या रूममध्ये असलेलं जे फर्निचर आहे, आपण कशाबद्दल बोलतोय, रूममध्ये असलेल्या फर्निचर. फर्निचर काय आहे तर फर्निचर आहे मित्रांनो नाऊन, आणि हे कोणतं नाऊन आहे तर हे आपण म्हणतो हे एक मटेरियल नाऊन आहे.
कोणतं नाऊन आहे? तर हे एक मटेरियल नाऊन आहे. मग मटेरियल नाऊन असेल तर आपण सिंग्युलर व्हर्बचा वापर करतो. इकडे बघा आर प्लुरल व्हर्ब आहे, तो चुकीचा आहे, म्हणून आपल्याला इज घ्यावा लागेल. सो आर जो आहे तो चुकीचा आहे, म्हणून ऑप्शन सी आपलं करेक्ट आन्सर होईल. हा प्रश्न कोणत्या चॅप्टरवरील आहे? तर नाऊन या चॅप्टरवर विचारलेला हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, he is one of the best players who has ever lived. So he is one of the best players म्हटलेलं आहे. जेव्हा जेव्हा आपण वन ऑफ the म्हणत असतो त्यानंतर आपल्याला एक सुपरलेटिव्ह डिग्री घ्यावी लागते. ही सुपरलेटिव्ह डिग्री तर अगदी बरोबर आहे. त्यानंतर येणारं नाऊन जे आहे ते आपल्याला कसं घ्यावं लागणार मित्रांनो? त्यानंतरचं नाऊन आपल्याला प्लुरल नाऊन घ्यावं लागणार. हे प्लुरल्स आहे, हे अगदी बरोबर आहे. आता बघा, जेव्हा आपण one of the best players म्हणतोय किंवा one of the best cities म्हणतोय किंवा वन ऑफ the best किंवा वन ऑफ the superlative degree नंतर कोणतंही प्लुरल नाऊन घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हु घ्यायचा नसतो, या ठिकाणी आपल्याला दॅट हा रिलेटिव्ह प्रोनाऊन घ्यायचा असतो. कोणता रिलेटिव्ह प्रोनाऊन घेतो आपण मित्रांनो? दॅट हा रिलेटिव्ह प्रोनाऊन घेत असतो. आणि सोबतच जर आपण प्लेयर्सबद्दल बोलतोय, one of the best players म्हणजे one of the best players म्हणजे असे प्लेयर्स की जे सगळे बेस्ट आहेत त्यांच्यापैकी एक आहे. मग सगळे बेस्ट प्लेयर्स असल्यामुळे आपण या ठिकाणी हॅज घेऊ शकत नाही, आपल्याला काय घ्यावं लागेल? हॅव घ्यावा लागेल. म्हणजे हा जो दॅट, हा जो हू हॅज आहे हा चुकीचा पार्ट आहे. हूच्या ऐवजी दॅट आणि हॅजच्या ऐवजी हॅव घेतला गेला पाहिजे, तेव्हा आपलं सेंटेन्स जे आहे ते अगदी बरोबर होईल. सो इकडे बघा हू आहे आणि इकडे आहे हॅज. जर आत्ता आपल्याला कन्फ्युजन होत असेल की इकडे हूला उत्तर द्यायचं की इकडे हॅजला उत्तर द्यायचं, तर मग अशा परिस्थितीत आपण काय करायचं मित्रांनो? मोस्ट सगळ्यात मोठा एरर कोणता आहे, सगळ्यात मोठी ब्लंडर कोणती आहे की जे असायलाच नको. एखाद्या वेळेस हुने आपण काम चालवू शकतो, परंतु हॅज घेणं फार चुकीचं आहे. कारण हा जो हॅज आहे हा कुणाला, या हा जो अँटीसिडेंट आहे प्लेयर्सला, याला या ठिकाणी ॲड्रेस करेल आणि प्लेयर्स जे आहेत ते एकापेक्षा जास्त आहेत, म्हणून आपल्याला हॅज नाही तर हॅव घ्यावं लागेल. मग अशा परिस्थितीत जरी हे दोन्ही चुकीचे असले तरी आत्ता आपल्याला ही चॉईस जी आहे ते आपल्याला आन्सर म्हणून द्यायची आहे मित्रांनो. अशा बरेचदा अशा चुका होत असतात एरर डिटेक्शनच्या प्रश्नांमध्ये. अशा प्रकारचे दोन ऑप्शन्स आपल्याला आपल्यासमोर असतात की तिथे चुका असतात. मग अशा परिस्थितीत सगळ्यात मोठी चूक कोणती ती शोधायची आणि त्याला टिक करायचं, 100% आपलं ते आन्सर असणार आहे. पुढे बघा, the committee have submitted its report the chairman, की कमिटीने आपला रिपोर्ट जो आहे तो चेअरमॅनला सबमिट केलेला आहे. सो या ठिकाणी चेअरमॅनला काय केलेलं आहे? सबमिट केलेला आहे. आणि रिपोर्ट जर सबमिट केलेला आहे कमिटीने तर ऑब्व्हियसली कमिटी, त्या कमिटीतले मेंबर्स जे आहेत ते काय असतील? सर्व सहमत असतील. आणि सर्व जर सहमत असतील तर कमिटीसाठी हॅव नाही, कमिटीसाठी आपण हॅज घेणार. हॅवचा वापर केव्हा होईल? जेव्हा तिथे दर्शवलेलं असेल, तिथे इंडिकेट केलेलं असेल की कमिटीतील मेंबर्स जे आहेत ते एकमेकांशी असहमत आहे, डिसॅग्री आहे, तेव्हा इथे कुठल्याही प्रकारची असहमती आपल्याला दिसत नाहीये. मग अशा परिस्थितीत हॅव वापरणं चुकीचं होईल, हॅज वापरणं बरोबर राहील. म्हणून आपण या ठिकाणी घेणार आहोत has. So हा हॅव चुकीचा आहे. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. हा प्रश्न देखील नाऊन या चॅप्टरमधील कलेक्टिव्ह नाऊनचा जो भाग आपण घेतलेला आहे त्यावर आधारित प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, Hardly had he left the house then the rain started. की जसं तिने घर सोडलं तसं लगेचच काय झालं? रेनला सुरुवात झाली, म्हणजे पावसाला सुरुवात झाली. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हार्डली हॅड काय आहे? कंजंक्शन आहे आणि हार्डली हॅड सोबत आपण then नाही तर हार्डली हॅड सोबत आपण व्हेन हा कंजंक्शन वापरत असतो. सो या ठिकाणी then नाही जोडण्यासाठी व्हेन हा कंजंक्शन वापरला जाईल. सो हा then चुकीचा आहे आणि म्हणून ऑप्शन सी आपला करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. मित्रांनो, हा प्रश्न कोणत्या चॅप्टरमधील आहे? कंजंक्शन या चॅप्टरमधील आहे. पुढे बघा, I along with my friends am going to park, की मी माझ्या मित्रांसह पार्कमध्ये जात आहे. आता I along with म्हटलेलं आहे आणि माय फ्रेंड्स आहे. सो अलॉंग विथ या ठिकाणी काय आहे? एक कनेक्टर आहे की ज्याला आपण प्रेपोजिशन म्हणतो. हा आय जो आहे आपला सब्जेक्ट 1 आहे आणि हा माय फ्रेंड्स जो आहे हा आपला सब्जेक्ट 2 आहे. जेव्हा दोन सब्जेक्ट्स विथ किंवा अलॉंग विथ किंवा टुगेदर विथ किंवा अकंपनी विथ किंवा ॲज वेल ॲजने जोडले जातात, पहिल्या सब्जेक्टनुसार आपण व्हर्ब घेतो. मग पहिला सब्जेक्ट काय आहे? आय. आयनुसार आपल्याला हा व्हर्ब घ्यावा लागेल ॲम, आणि हा ॲम या ठिकाणी अगदी बरोबर आहे. Going to the park, going to the park देखील बरोबर आहे. म्हणजे या सेंटेन्समध्ये कोणत्याही प्रकारचा एरर नाही. सो ABCD हे सर्व ऑप्शन चुकीचे होतील. या ठिकाणी नो एरर नावाचं एक ऑप्शन असेल तुम्हाला दिलेलं, ते आपल्याला करेक्ट आन्सर म्हणून या ठिकाणी मार्क करायचं आहे. ऑल राईट, बघा पुढचा प्रश्न. He explain me the reason for his absence yesterday. He explained me the reason. त्याने मला रिझन एक्सप्लेन केलं. रिझन म्हणजे काय? कारण. ही म्हणजे तो, एक्सप्लेन केलं मी, मला एक्सप्लेन केलं reason for his absence yesterday, की तो काल का गैरहजर होता याचं त्याने मला एक्सप्लेनेशन दिलं, याचं त्याने एक्सप्लेनेशन दिलं. याच्यासाठी आपण या ठिकाणी फॉर घेणार नाही, आपण काय घेणार या ठिकाणी? ऑफ घेणार. सो फॉर हा प्रेपोजिशन चुकीचा आहे, ऑफ हा प्रेपोजिशन पाहिजे, म्हणून ऑप्शन सी आपला करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. हा प्रश्न प्रेपोजिशन या चॅप्टरवर तयार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, Unless you will work hard you can not succeed in life. जोपर्यंत तू वर्क हार्ड म्हणजे मेहनत करणार नाही तोपर्यंत तू तुझ्या लाईफमध्ये सक्सेस होणार नाही. मग सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो की अनलेस सोबत जो काही सब्जेक्ट असतो त्या सब्जेक्ट सोबत आपण कधीच फ्युचर टेन्स वापरत नाही, त्यासोबत आपण फक्त प्रेझेंट इंडेफिनिट टेन्स वापरतो. So unless you work hard, जोपर्यंत तू मेहनत करत नाही, you can not succeed in life, तू लाईफमध्ये सक्सीड यशस्वी होऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीत जर आपण पाहिलं तर अनलेस सोबत हा विल चुकीचा आहे आणि म्हणून ऑप्शन ए आपलं करेक्ट आन्सर होईल. हा प्रश्न कोणता आहे? तर हा प्रश्न प्रेझेंट इंडेफिनिट टेन्स या प्रकरणावरील प्रश्न आहे किंवा याला आपण कंजंक्शनवर आधारित असलेला प्रश्न देखील म्हणू शकतो, कारण अनलेस काय आहे? एक कंजंक्शन आहे.
पुढे बघा, this is the book which I borrowed from you yesterday night, की हे तेच पुस्तक आहे की जे मी तुझ्याकडनं काल रात्री बॉरो केलं होतं, काल रात्री तुझ्याकडनं उधार घेतलं किंवा काल रात्री तुझ्याकडनं मी आणलं. So this is the book, बुकसाठी which जो रिलेटिव्ह प्रोनाऊन वापरलेला आहे तो बरोबर आहे. I borrowed बरोबर आहे. फ्रॉम you yesterday आणि नाईट असं न म्हणता आपण फक्त यस्टर नाईट असं जरी म्हटलं असतं तरी आपलं अगदी बरोबर सेंटेन्स झालं असतं. म्हणून येस्टरडे नाईट म्हटलं जात नाही, यस्टर नाईट म्हटलं जातं, म्हणजे काल रात्री. सो या ठिकाणी येस्टरडे नाईट जे आहे ते चुकीचं आहे आणि एरर शोधायचा आहे, म्हणून आपण ऑप्शन डीला आपलं करेक्ट आन्सर म्हणून या ठिकाणी मार्क करणार आहोत. ऑल राईट, हा प्रश्न ॲडवर्ब या चॅप्टरमधील आहे. पुढचा प्रश्न आहे, my father is going to office in the morning. My father is going to office in the morning जर आपण या ठिकाणी पाहिलं, my father is going to, हा गोईंग पाहिजे, to office in the morning. आता या ठिकाणी ही जी क्रिया आहे ही सतत चालणारी क्रिया आहे की माझे वडील ऑफिसला सकाळी जातात. मग त्यासाठी आपण is going to नाही तर आपल्याला इथे प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स घ्यावा लागेल, गोज घ्यावा लागेल. So my father goes to office in the morning. So is going to हा जो पार्ट जो आहे हा चुकीचा आहे आणि म्हणून ऑप्शन बी आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. हा प्रश्न कुठला आहे तर हा प्रश्न सुद्धा टेन्स या प्रकरणावरचा आहे. आता बघा, आपण हा प्रश्न क्रमांक 18 घेतला. त्या प्रश्न क्रमांक 18 नंतर लगेचच आपला प्रश्न क्रमांक 20 आला, म्हणजे प्रश्न क्रमांक 19 जो आहे तो मिसिंग आहे. त्याकरता आपण काय करू, प्रश्न क्रमांक 21 घेऊ. He is suffering from an eye disease. So या ठिकाणी बघा, he is suffering from an eye disease. So आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सफरिंग फ्रॉम बरोबर आहे, I disease जो आहे तो या ठिकाणी चुकीचा आहे. आपण डिसीज कसं लिहितो, DISEASE. So हे डिझीज म्हणजे काय, हे डिझीज म्हणजे आजार. सो डोळ्याच्या आजारापासून तो काय करतोय, त्रस्त आहे. सो या ठिकाणी डिझीज शब्द जो आहे तो चुकीचा आहे, स्पेलिंग मिस्टेक आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. आता कंप्लीट आपल्या या ठिकाणी 20 क्वेश्चन्स झाले. 20 प्रश्नांपैकी तुमचे किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आलेत खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. मॅक्सिमम 18 प्रश्नांची तरी उत्तरं तुमची बरोबर यायला पाहिजेत मित्रांनो. आणि एक जो प्रश्न होता त्यामध्ये नो एरर आपण उत्तर घेतलेलं आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला काय होतं, ऑप्शन दिलेलं नव्हतं. सो अशा पद्धतीने आपण 20 क्वेश्चन्स या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. मॅक्सिमम क्वेश्चन्सचा सराव करण्यासाठी तुम्ही आमचा SK education या ॲपवर असलेला ऑनलाईन कोर्स जॉईन करू शकता. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण ग्रामर शिकायला मिळेल, संपूर्ण व्होकॅबलरी शिकायला मिळेल, संपूर्ण PYQs तुम्हाला शिकायला मिळतील, ॲडव्हान्स व्होकॅबलरी. आणि याहीपेक्षा या प्रश्नांची तर प्रॅक्टिस होतेच, परंतु याहीपेक्षा जे मॉडरेट लेवलचे क्वेश्चन्स आहेत आणि मॉडरेट लेवलनंतर जे ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन्स आहेत, अशा सर्व प्रकारच्या प्रश्नांची तुमची प्रॅक्टिस करून घेतली जाते, जेणेकरून जे काही परीक्षा होईल त्या परीक्षेमध्ये तुम्हाला मॅक्सिमम इवन पैकीचे पैकी मार्क्स मिळाले पाहिजेत, अशी पूर्ण तयारी तुमची आपल्या या कोर्समधून आपण करून घेत असतो मित्रांनो. सो या कोर्सला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण SK education हे ॲप डाउनलोड करा आणि कोर्सला एनरोल करू शकता. Thank you so much, take care, bye bye.